पौराणिक कथेनुसार वसंत पंचमी आणि सरस्वती पूजन करण्यामागे अत्यंत रोचक कथा आहे अशी मान्यता आहे की सृष्टी ब्रह्माने आपल्या संसाराकडे बघितले तेव्हा त्यांना सगळीकडे निर्जन असल्याचे जाणवत होते वातावरण अगदी शांत होत ज्यात कुठलीही वाणी नव्हती हे बघून ब्रह्मा उदास आणि असंतुष्ट होते तेव्हा ब्रह्मांनी प्रभू विष्णूंच्या आज्ञेने आपल्या कमंडळातून पाणी घेऊन पृथ्वीवर शिंपडले धरतीवर पडलेल्या त्या पाण्यामुळे पृथ्वीवर कंपन्न झाले आणि एक अद्भुत शक्तीच्या रूपात चतुर्भुजी अर्थात चार भुजा असलेली एक सुंदर स्त्री प्रकट झाली त्या देवीच्या एका हातात वीणा दुसरा हात वर मुद्रेत आणि इतर दोन हातात पुस्तक आणि माळ होती ब्रह्माने त्या स्त्रीला वीणा वाजवण्याचा आग्रह केला तेव्हा वीणाच्या सुरांमुळे पृथ्वीवरील सर्व जीव जंतूंना वाणी प्राप्त झाली त्या क्षणानंतर देवीला सरस्वती असे म्हटले गेले त्या देवीनी वाणीसह विद्या आणि बुद्धी दिली वसंत पंचमी देवी सरस्वतीच्या जन्मोत्सवाच्या रूपात देखील साजरी केली जाते या देवीला बागेश्वरी भगवती शारदा वीणावादिनी आणि वाघदेवी यासह अनेक नावे आहेत संगीताची उत्पत्ती केल्यामुळे तिला संगीताची देवी म्हणून देखील पूजलं जात यामागील एक पौराणिक कथा ही देखील आहे की सर्वप्रथम श्रीकृष्ण आणि ब्रह्माने याच दिवशी देवी सरस्वतीची पूजा केली होती देवी सरस्वतींनी जेव्हा कृष्णाला बघितले तेव्हा देवी त्यांचा रूप बघून मोहित झाली आणि कृष्णाला पती रूपात प्राप्त करू इच्छित होती ही गोष्ट कृष्णाला कळल्यावर त्यांनी स्वतःला समर्पित असल्याचे सांगितले परंतु सरस्वतीला प्रसन्न करण्यासाठी कृष्णाने देवीला वरदान दिले की विद्या इच्छुक माघ महिन्यातील पंचमीला आपले पूजन करतील हे वरदान दिल्यानंतर सर्वप्रथम कृष्णाने देवीची पूजा केली तेव्हापासून वसंत पंचमीला सरस्वती पूजनाची परंपरा सुरू झाली